नमस्कार, मी किरण कसबे, जनता संवाद न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज खरं तर 14 एप्रिल महामानव डॉक्टर babasaheb ambedkar यांची देशभरासह राज्यामध्ये जयंती साजरी केली जाते. त्यापाठोपाठ अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संविधानाच्या प्रती देऊन
babasaheb आंबेडकरांचा.
आगळ्या वेगळ्या स्वरूपात जयंती साजरी करण्यात आली.
ही देण्यात येत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
जनता संवाद अकोले.
पुष्पांचं औचित्य साधून स्मारक समितीच्या वतीनं लाडू.
विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkarांची जयंती पूर्ण जगभरात आणि भारतातही खूप मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होती आहे. हा जयंती उत्सव म्हणजे भारतीयांसाठी मोठी पर्वणी आहे. 11 तारखेला महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती झाली, आता 14 तारखेला बाबासाहेबांची जयंती होती आहे. खरं तर ज्या महामानवानं जी भारताची घटना लिहिली आणि ज्या घटनेवरती हा देश चालतोय, जगातील सर्वात मोठी लोकशाही ही भारताची लोकशाही आहे आणि ती बुलंदपणे पुढं जाते आहे. आतापर्यंत नंतरच्या राज्यकर्त्यांनी 106 वेळा घटनेमध्ये बदल केले. आज बरेच जण घटनेच्या याच्यावरती राजकारण करून पाहत आहेत, परंतु हा देश अखंडपणे आपल्याला चालवायचा आहे आणि हे चालवत असताना ज्या घटनेमध्ये थोडेफार जे बदल झालेत ते मूळ साच्याला हात न लावता झालेले बदल आहेत आणि मग ते बदल होत असताना हे देश हितासाठी झालेत का याचा विचार केला पाहिजे. याच्या आधीचे बदल जे झाले, खरं तर हे आमच्यासारख्याच काम नाही आहे, पण ह्या निमित्तानं राज्याचे नेते विजयरावजी वाकचौरे यांनी अकोल्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले चौकामध्ये अभिवादनाचा कार्यक्रम ठेवला होता. यासाठी मच्छिंद्र शेठ.